सर्व लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. लाडक्या बहिणींची पडताळणी कशी होणार या संदर्भातील हा व्हिडिओ या ठिकाणी असणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जुलैचा हप्ता देण्यात आलेला आहे. यानंतर लवकरच ऑगस्टचेही पैसे या ठिकाणी दिले जातील. परंतु जवळपास बेचाळीस लाख महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही. या योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी आता सध्या सुरू आहे. यामध्ये बघितलं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकांकडून या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी डिटेलमध्ये नमूद करावं असं वाटतं की अंगणवाडी सेवकांकडून जे ही पडताळणी होणार आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे त्या लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन अर्जाची पडताळणी ते करणार आहे. आता ते काय काय यामध्ये विचारणार आहे, तर ते विचारणार की तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स भरता का, किंवा तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का, अशी सुद्धा पडताळणी होऊ शकते. तुमच्या घरातील किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे या संदर्भातील सुद्धा प्रश्न त्या या ठिकाणी करू शकतात. एकंदरीत तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे हे सुद्धा त्या तुम्हाला विचारू शकतात. आता ही झाली ऑफलाईन पद्धत. ऑनलाईन प ऑनलाईनद्वारे सुद्धा तुमच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. जर तुम्ही सर्व अटी आणि निकषात बसत असेल तर तुम्हाला गव्हर्मेंट काय तर कुणीच बाद करू शकत नाही. मात्र तुम्ही एकही निकषात जर या ठिकाणी बसत नसाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. मात्र तुम्ही जर सर्व निकषांना धरून तुमचा अर्ज जर पात्र झालेला असेल तर तुम्हाला कोणीही अपात्र ठरू शकत नाही. ज्यामुळे ज्या पात्र महिला आहेत त्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हा व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा. तुमच्या दोन महिलांपेक्षा जास्त महिलांनी एका घरातील लाभ घेतला नाही पाहिजे, ही महत्त्वाची अट या ठिकाणी आहे.